चोरीतील सोन्या चांदीचे दागिने विक्रीसाठी आलेल्या संदीप डोणे याला आमजाई व्हरवडे इथल्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं सापळा लावून ताब्यात घेतलं. त्याच्याकडे सविस्तर चौकशी केल्यानंतर त्यानं गांधीनगर इथल्या घरफोडीची कबुली दिली. त्याच्याकडून 2.5 लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि 3 लाखांची रोकड जप्त करण्यात आली आहे.
घरफोडी आणि चोरीच्या गुन्ह्यात वाढ झाली आहे. त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी गुन्हे आढावा बैठकीत प्रभारी अधिकाऱ्यांना घरफोडी आणि चोरीच्या गुन्ह्यांची उकल करण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार पोलिसांची पथकं सक्रिय झाली आहेत. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना गोपनीय बातमीदाराकडून गांधीनगर इथल्या चोरीबाबत माहिती मिळाली. त्यानुसार उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या सूचनेवरून कर्मचाऱ्यांनी आमजाई वरवडे इथं सापळा लावला. चोरीचे दागिने विक्री करण्याच्या प्रयत्नात असलेल्या संदीप डोणे याला पथकानं झडप घालून ताब्यात घेतलं. त्याच्याकडे सविस्तर चौकशी केल्यानंतर त्यानं गांधीनगर परिसरातील चोरीची कबुली दिली. त्याच्याकडून सुमारे 2.5 लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने तसंच 3 लाखाची रोकड असं 5,52,200 रुपयांचं साहित्य जप्त करण्यात आलंय.